चला तर आजचा क्लास आपण सुरू करूया. नमस्कार तुम्हा सर्वांचं आपल्या Mindset Program या क्लासेसमध्ये. आज आपण 2025 करिता ज्या महत्त्वाच्या गोष्टी आपण घेणार आहोत, चालू घडामोडीमध्ये महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पुरस्कार. आणि आता जे काही चालू घडामोडी आपण बघणार आहोत ते One Liner बघणार आहोत, कारण बऱ्याचशा परीक्षेला One Liner प्रश्न येतात, स्टेटमेंटचे प्रश्न कमी येतात चालू घडामोडी या टॉपिकवर. तर आपण सर्वप्रथम पुरस्कार ही माहिती आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर चला सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर आपल्या चॅनलला Subscribe करा, कमेंट करा, शेअर करा आणि ही माहिती समोर पाठवा, जेणेकरून जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना या माहितीचा फायदा होणार. ठीक आहे, आता चालू घडामोडीमध्ये 2025 करिता जर तुम्ही 2025ची तयारी करत असेल तर 2025 करिता जे काही महत्त्वाचे पुरस्कार घडले असेल, जे काही अहवाल व निर्देशांक त्याच्यामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो किंवा राजकीय घडामोडी, आर्थिक घडामोडी, ठीक आहे, ते सगळं आपण बघणार आहोत येणाऱ्या व्हिडिओमध्ये. पण आता आपण महत्त्वाच्या पुरस्कारावर चर्चा करणार आहोत, तर ते तुम्ही जाणून घ्या आणि समजून घ्या. ठीक आहे, चला तर महत्त्वाचे पुरस्कार आपण आता बघणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल महत्त्वाचे पुरस्कार. आपण मागे चर्चा केली होती की पद्म पुरस्कार एकूण 2025ला किती मिळाले, तर 139, 139. ठीक आहे, 2025मध्ये पद्म पुरस्कार एकूण किती मिळाले किंवा 2025मध्ये एकूण पुरस्कार किती, पद्म पुरस्कार एकूण किती, तर तुमचा ॲन्सर असायला पाहिजे 139. ठीक आहे, आपण थोडं PYQ base पण जाणार आहोत. ठीक आहे, 139. मग 139मध्ये कोणते कोणते पुरस्कार आहे, तर बघा सर्वात जास्त बघा हे पद्म पुरस्कार आहे. पद्म पुरस्कार 2025 साठीचे आहे. त्यामध्ये एकूण 3 पुरस्कार असतात, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. बघा ठीक आहे, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. तुम्ही बघा की पद्म पुरस्कार जे 139 2025 साठी दिले आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त कोणता पुरस्कार दिलेला आहे, तर पद्मश्री. ठीक आहे, बघा पद्मश्री किती 113, पद्मभूषण 19 आणि पद्मविभूषण 7. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या, खूप जास्त महत्त्वाची माहिती आहे. 139 पुरस्कार 2025ला दिलेले आहे, त्यापैकी पद्मविभूषण 7 दिलेले आहे, पद्मभूषण 19 दिलेले आहेत आणि पद्मश्री 113 दिलेले आहेत. याचा क्रम लक्षात ठेवा, 7 19 113, 7 19 113. ठीक आहे, असं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. समजलं? समोर जाऊया आपण आता. आता हे जे पुरस्कार दिलेले आहेत, ठीक आहे, पद्मभूषण किती 19 दिलेले आहेत, पद्मश्री 113 दिलेले आहेत आणि पद्मविभूषण 7 दिलेले आहेत. त्यापैकी महिलांना किती मिळाले आहेत, तर 23. महिलांना 23 मिळालेले आहेत. परदेशी व्यक्तीला 10 मिळालेले आहेत आणि मरणोत्तर 13 मिळालेले आहेत. ठीक आहे, मग यावर प्रश्न कसा बनेल, महाराष्ट्रातील किंवा 2025 साठी जे पद्म पुरस्कार मिळालेले आहे त्यापैकी महिलांना किती मिळाले, तर 23. ठीक आहे, महिलांना किती मिळाले, 23. हा आकडा लक्षात ठेवा, One Liner प्रश्न येतो. ठीक आहे, त्यानंतर पद्मविभूषण विजेते. आता बघा हे पद्मविभूषण तर मिळाले आपल्याला माहिती आहे, पद्मविभूषण 7 लोकांना मिळाले आहे, कन्फर्म आहे. पण त्यापैकी 7 लोक कोणते, त्यांची नावं आणि ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे यावर प्रश्न येतो. ठीक आहे, त्यांचे नावं व ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे यावर प्रश्न येतो. तर बघा पद्मविभूषण विजेते शारदा सिन्हा, बघा, शारदा सिन्हा मरणोत्तर मिळालेला आहे आणि कला क्षेत्राशी संबंधित आहे. यावर जोड्या लावावर प्रश्न येतो. 2025मध्ये जर तुम्ही MPSC Group B C देत असेल तर जोड्या लावावर प्रश्न येऊ शकतो किंवा One Liner येऊ शकतो. जोड्या लावावर आला तर प्रश्न बरोबर येण्याचे चान्सेस बरोबर राहणार, चांगले राहणार, पण One Liner आला तर आपण चुकू शकतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. बघा, पहिला आहे, आपण खालून जाऊ म्हणजे लक्षात राहील. शारदा सिन्हा मरणोत्तर कला क्षेत्राशी दिलेला आहे आणि त्या बिहारचे आहे. सुझुकी, बघा ओसामू, एक मिनिट होल्ड करा. हा, ओसामू सुझुकी मरणोत्तर दिलेला आहे, उद्योग संबंधित आहे आणि जपान. ठीक आहे, ओसामू सुझुकी जपान लक्षात ठेवा आणि उद्योग तर तुम्हाला माहीतच आहे. वासुदेव नायर मरणोत्तर दिला आहे, साहित्य आणि शिक्षण. बघा, साहित्य आणि शिक्षण आणि ते कुठचे? केरळचे. शारदा सिन्हा कला, ओसामू सुझुकी उद्योग जपान, वासुदेव नायर साहित्य शिक्षण केरळ. लक्ष्मी नारायण सुब्रमण्यम, ठीक आहे, लक्ष्मी नारायण सुब्रमण्यम कशाशी संबंधित आहे? कलेशी संबंधित आहे आणि कर्नाटक. ठीक आहे, बघा त्यानंतर कुमुदिनी रजनीकांत लखिया कला क्षेत्राशी संबंधित आहे. जगदीश सिंग खेयर सार्वजनिक व्यवहार संबंधित आहे, चंदीगड. ठीक आहे, मी हे इरेज करून टाकतो म्हणजे तुम्हाला समजेल. त्यानंतर दुवर नागेश्वर रेड्डी, ठीक आहे, दुवर नागेश्वर रेड्डी कशाशी संबंधित आहे? तर वैद्यकशास्त्र संबंधित आहे. खालीलपैकी एकूण पद्म पुरस्कार मधील पद्मविभूषण दुवर नागेश्वर रेड्डी हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर वैद्यकशास्त्र. क्लिअर. पद्मविभूषण विजेते किती आहे मग? 7 आहे. पद्मभूषण विजेते किती आहे मग 2025साठी? 19 आहे. आणि पद्मश्री किती आहे? 113 आहे. असे कोणते व्यक्ती आहे त्यांना पद्मभूषण आणि पद्मश्री दिलेले आहे? ठीक आहे, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा असे कोणते व्यक्ती आहे त्यांना पद्मश्री पण मिळालेला आहे आणि पद्मभूषण पण मिळालेला आहे. कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्या. ठीक आहे, त्यानंतर बघा आपण पद्मविभूषण बघितले, आता आपण पद्मभूषण विजेते बघणार आहोत. बघा पद्मभूषण विजेते तर पहिले कोण आहे? मनोहर जोशी, मनोहर जोशी, पंकज उदास, शेखर कपूर. ठीक आहे, पद्मभूषण विजेते. आणि हे चारच का बरं? की चार हे महाराष्ट्रातील आहे म्हणून. मनोहर जोशी महाराष्ट्रातील आहे, सार्वजनिक व्यवहार संबंधित आहे. ठीक आहे, बघा बाकीचे पण आहे, एकूण 4.
9 व्यक्ती. ठीक आहे, आणि 19 दिलेले आहे पद्मभूषण. बघा, मनोहर जोशी सार्वजनिक व्यवहार, पंकज उदास माहीत आहे, पंकज उदासचे गाणे ते सॉन्ग पण म्हणायचे आणि संगीत म्हणायचे, खूप मोठे एक कला क्षेत्राशी संबंधित होते. शेखर कपूर कला संबंधित आहे. सुशील कुमार सार्वजनिक व्यवहार. ठीक आहे, हे पद्मभूषण मिळालेले व्यक्ती आहे आणि पद्मविभूषण मिळालेले 7 आहे. दुवर रेड्डी, जगदीश खेयर, कुमुदिनी लखिया, लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम, वासुदेव नायर, ओसामू सुझुकी, शारदा सिन्हा. ठीक आहे, त्याचे क्षेत्र पण लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यानंतर आहे सुभाष वर्मा, कृषी संबंधित आहे. बघा, सुभाष वर्मा कृषी संबंधित आहे. अरुंधती रॉय भट्टाचार्य व्यापार संबंधित आहे. चेतराम पवार यांना पुरस्कार मिळाला होता 2024ला. बघा, चालू घडामोडी तुम्ही वाचलं असेल, यांना सुद्धा पद्मभूषण मिळालेला आहे. विलास डोंगरे आरोग्य संबंधित आहे. मारुती चितमपल्ली, बघा खूप जास्त कृषी, अरण्य कृषी पण यांना म्हणतात. ठीक आहे, अरण्य ऋषी म्हणतात त्यांना. आणि हे मारुती चितमपल्ली यांच्याबद्दल तुम्ही माहिती घ्या, यावर प्रश्न येण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, बघा मनोहर जोशीवर प्रश्न येऊ शकतो आणि मारुती चितमपल्लीवर प्रश्न येऊ शकतो, यांच्या जीवनावर येऊ शकतो किंवा यांना मिळालेला पुरस्कारावर येऊ शकतो. ठीक आहे, समजलं तुम्हा सर्वांना? चला आता समोर जाऊया आपण. आज खूप जास्त महत्त्वाची घडामोडी आणली आहे तुमच्यापर्यंत. बघा, पद्म पुरस्कार एकूण किती मिळाले आहे 2025ला? 139. त्यापैकी पद्मविभूषण 7 मिळालेले आहे, पद्मभूषण 19 मिळाले आहे आणि 113 पद्मश्री मिळालेले आहे. एवढं क्लिअर झालं. त्यापैकी आपण पद्मविभूषण विजेते 7 बघितले, कोणते कोणते आहे. त्यानंतर पद्मभूषण विजेते बघितले आणि आता आपण बघणार आहोत पद्मश्री पुरस्कार मिळालेले कोण कोण आहे, पण महाराष्ट्रातले कोण आहे. ठीक आहे, 113 आपण बघणार नाही आहे, पण आपण महाराष्ट्रातले कोण कोण आहे जे कलाक्षेत्राशी संबंधित आहे ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता बघा एक असा खेळाडू आहे, पॅरा तिरंदाज आहे, पद्मश्री मिळणारा पहिला पॅरा तिरंदाज. बघा इथं लिहून आहे, हरविंदर सिंग, पद्मश्री मिळणारा पहिला पॅरा तिरंदाज. खालीलपैकी 2025ला पद्मश्री मिळणारा पहिला पॅरा तिरंदाज कोण? तर तुमचा ॲन्सर हरविंदर सिंग असेल. ठीक आहे, हरविंदर सिंग असेल. क्लिअर झालं? चला त्यानंतर महाराष्ट्रातली पद्मश्री, महाराष्ट्रातील पद्मश्री कोणाकोणाला मिळाला आहे ते आपण आता बघणार आहोत. बघा स्क्रीनवर दिसत असेल, तुम्ही वाचू पण शकता, पण मी पण तुम्हाला सांगतो. ठीक आहे, बघा महाराष्ट्रातील पद्मश्री एकूण किती पद्मश्री मिळाले रे मित्रांनो? 113 मिळाले. त्यापैकी 6 महाराष्ट्रातील आहे. बघा, अच्युत पालव, अशोक सराफ, अश्विनी भिडे देशपांडे, वासुदेव कामत, जसविंदर नरुला आणि राजेंद्र मुजुमदार. ठीक आहे, राजेंद्र की राजेंद्र आहे ते मुजुमदार. ठीक आहे, बघा महाराष्ट्रातील पद्मश्री मिळालेली किती आहे? अशोक सराफ आहे. मी मगाशी तुम्हाला प्रश्न विचारला होता, ह्या 2025चा त्यांना पद्मश्री मिळाला, कोणाला? अशोक सराफना. आणि 2023चा महाराष्ट्र भूषण मिळाला. ठीक आहे, महाराष्ट्र भूषण मिळाला कोणाला? अशोक सराफ यांना. अशोक सराफ चर्चेत आहे, त्यांच्याबद्दल माहिती आवर्जून पाहून घ्या, त्यावर प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, समजलं? बघा एकदा रिपीट करू आपण. पद्म पुरस्कार एकूण किती मिळाले? एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो. पद्म पुरस्कार एकूण किती मिळाले? 139. त्यापैकी पद्मविभूषण किती? 7. पद्मभूषण किती? 19. आणि पद्मश्री किती? 113. पद्मश्री 113 मधून महाराष्ट्रातील किती आहे? 6 आहे. अच्युत पालव, अशोक सराफ, अश्विनी देशपांडे, वासुदेव कामत, जसविंदर नरुला, राजेंद्र मुजुमदार. क्लिअर झालं? पद्मभूषण पैकी महाराष्ट्रातील कोण कोण आहे? बघा, मनोहर जोशी आहे, पंकज उदास, शेखर कपूर, सुशील कुमार. त्यानंतर सुभाष शर्मा कृषी संबंधित, अरुंधती भट्टाचार्य व्यापार संबंधित, चैत्राम पवार महाराष्ट्रातील आहे समाजकार्य संबंधित, विलास डोंगरे आरोग्य संबंधित आणि मारुती चितमपल्ली साहित्य संबंधित. या व्यक्तींना पद्मभूषण विजेते आहे. ठीक आहे, त्यानंतर महाराष्ट्रातील पद्मश्री किती व्यक्तींना मिळाला? 6 व्यक्तींना. क्लिअर झालं? त्यापैकी महिला किती? 23. परदेशी किती? 10. आणि मरणोत्तर किती? 13. क्लिअर? सांगा, कमेंट करा, क्लिअर झाला का तुम्हा सर्वांना? आणि हा सेम व्हिडिओ तुम्ही पुन्हा पहा, नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा. ठीक आहे, समोर जाऊया आपण. ह्या One Liner घडामोडी आता आपण बघणार आहोत. ठीक आहे, बघा महत्त्वाचे ऑपरेशन्स झाले, महत्त्वाचे ऑपरेशन्स झाले ते आपण आता बघणार आहोत. ठीक आहे, पहिलं ऑपरेशन कोणतं आहे? येस, पहिलं ऑपरेशन, ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर कोणत्या दोन देशादरम्यान झाल्या? तर भारत आणि पाकिस्तान. भारत सरकारने आतंकवादी हल्ल्याविरोधात ही कारवाई केली. ठीक आहे, बघा तुम्हाला माहीत असेल पहलगाम, जेव्हा आपण काश्मीरला जातो तर पहलगाम एक ठिकाण आहे. पहलगाम या ठिकाणी भारतीय व्यक्ती पर्यटन स्थळ म्हणून गेले होते. तिथे पाकिस्तानातील जे काही दहशतवादी आहे त्यांनी हल्ला करून तिथे मृत्युमुखी पावले होते. त्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये व्योमिका सिंग जे विंग कमांडर होत्या आणि कुरेशी म्हणून त्या अधिकारी होत्या, त्यांनी पाकिस्तानामध्ये जाऊन आतंकवादी हल्ल्याविरोधात ही कारवाई केली, ऑपरेशन सिंदूर. ठीक आहे, याची तारीख तुम्ही कमेंट करा. त्यानंतर दुसरं ऑपरेशन आहे ऑपरेशन नंदिनी. ठीक आहे, समजून घ्या, ऑपरेशन नंदिनी. पश्चिम बंगालमध्ये लव जिहाद व धर्मांतर विरोधात मोहीम राबविण्यात आली. खालीलपैकी पश्चिम बंगालमध्ये लव जिहादबद्दल किंवा धर्मांतर विरोधात कोणती मोहीम राबवली? तर ऑपरेशन नंदिनी. आणि भारत सरकारने आतंकवादी विरोधात कोणती कारवाई केली? तर ऑपरेशन सिंदूर. ठीक आहे, समजलं. त्यानंतर आहे ऑपरेशन अमरनाथ. अमरनाथ यात्रेच्या काळात सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यासाठी आली अमरनाथ. बघा, अमरनाथमध्ये जातानीच, अमरनाथ या ठिकाणी जातानीच पहलगाम लागतो आणि पहलगाममध्येच जे पाकिस्तानचे दहशतवादी आहे त्यांनी हल्ला केला होता, मृत्युमुखी पावलेले आपले भारतीय होते आणि त्यांना जबाब देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं. ठीक आहे, आणि अमरनाथ यात्रेच्या सुरक्षा सुव्यवस्था करण्यासाठी कोणते ऑपरेशन करण्यात आले? तर ऑपरेशन अमरनाथ. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या, हे ऑपरेशन खूप महत्त्वाचे आहे. जर जोड्यालावर प्रश्न आला तर तुमचा प्रश्न चुकायला नको. त्यानंतर आहे ऑपरेशन देवी शक्ती. ऑपरेशन देवी शक्ती कशा संबंधित आहे? अफगाणिस्तानातून भारतीयांचे पुनर्वसन करण्यात आले. खालीलपैकी अफगाणिस्तानातून भारतीयाचे पुनर्वसन कोणत्या मोहिमेअंतर्गत करण्यात आले किंवा कोणत्या ऑपरेशन अंतर्गत करण्यात आले? तर ऑपरेशन देवी शक्ती. ठीक आहे, त्यानंतर बघा ऑपरेशन उपलब्ध. RPFने, RPF म्हणजे रेल्वे प्रोटेक्शन फोर्स ने रेल्वे तिकिटांच्या काळाबाजार विरोधात मोहीम राबवली. खालीलपैकी रेल्वे तिकिटांच्या संबंधित मोहीम कोणती? तर ऑपरेशन उपलब्ध. ठीक आहे, समजलं, ऑपरेशन उपलब्ध. त्यानंतर ऑपरेशन ध्वस्त. जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्याविरोधात लष्करी कारवाई करण्यात आली. समजून घ्या, खूप जास्त इम्पॉर्टंट हे ऑपरेशन्स आहे आणि वन लाईनर आहे त्यासाठी. आणि प्रश्न जर वन लाईनर आला तर प्रश्न चुकण्याचे चान्सेस आहे, प्रश्न जर जोड्यालावर आला तर प्रश्न बरोबर येण्याचे चान्सेस आहे. मग हे आपल्याला पाठच करावं लागेल. ऑपरेशन देवी शक्ती, अफगाणिस्तानमध्ये भारतीयाचे पुनर्वसन, अमरनाथ यात्रेच्या काळात सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यासाठी ऑपरेशन अमरनाथ, पश्चिम बंगालमध्ये लव जिहाद यावर मोहीम ऑपरेशन नंदिनी आणि भारत सरकारने आतंकवादी हल्ल्याविरोधात कारवाई कोणती केली? ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन उपलब्ध, रेल्वे तिकिटांच्या काळाबाजार विरोधात मोहीम राबवली. ऑपरेशन ध्वस्त, जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्याविरोधात लष्करी कारवाई करण्यात आली. क्लिअर?
Yes or no? चला कमेंट बॉक्समध्ये सांगा, समजलं की नाही समजलं तुम्हाला? समजलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे. ऑपरेशन करुणा. आता ऑपरेशन करुणा कशाशी संबंधित आहे? तर भारत सरकारने सुदानमधून भारतीयाची सुटका करावी. हा प्रश्न 100% पेपरला येऊ शकतो. सुदानमधून भारतीयाची सुटका करावी असे कोणते ऑपरेशन आहे? तर ऑपरेशन करुणा, ऑपरेशन करुणा. ठीक आहे. भारत सरकारने सुदानमधून भारतीयांची सुटका करावी म्हणून ऑपरेशन करुणा राबवले. ठीक आहे. त्यानंतर आहे ऑपरेशन कवच. आता ऑपरेशन कवच कशाशी संबंधित आहे? तर भारत सरकारने लष्करी सायबर सुरक्षेसाठी हे ऑपरेशन राबवले. 100% प्रश्न याच्यावर किंवा जोड्यालावर प्रश्न येईलच. भारत सरकारने लष्करी सायबर सुरक्षेसाठी हे ऑपरेशन राबवले. तुम्हाला सांगू इच्छितो की सायबर हल्ल्यामध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. सायबर हल्ल्यामध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि दहशतवादी हल्ल्यामध्ये पाकिस्तान आहे. ठीक आहे. दहशतवादी हल्ला सर्वात जास्त कुठून होतो किंवा पाकिस्तान अंतर्गत आपल्याला जास्त दहशतवादी हल्ला होत आहे आणि आपल्यालाच नाही तर अदर कंट्रीला पण. ठीक आहे. चला समोर जाऊया आपण. बघा, हे ऑपरेशन तुमचे पाठ झाले, आपण एकदा रिव्हिजन घेऊ. ऑपरेशन सिंदूर कशाशी संबंधित आहे? भारत सरकारने आतंकवादी हल्ल्याविरोधात ही कारवाई केली. क्लिअर. ऑपरेशन नंदनी, पश्चिम बंगालमध्ये लव जिहाद व धर्मांतर विरोधात मोहीम राबवली. ऑपरेशन अमरनाथ, अमरनाथ यात्रा सुरक्षा लक्षात ठेवा, अमरनाथ यात्रा सुरक्षा व्यवस्था. ऑपरेशन देवी शक्ती, अफगाणिस्तानमधून भारतीयाचे पुनर्वसन करणे, देवी शक्ती अफगाणिस्तान. ऑपरेशन उपलब्ध, रेल्वे तिकिटांचा काळाबाजार लक्षात ठेवा, क्लिअर. ऑपरेशन ध्वस्त, जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्याविरोधात लष्करी कारवाई. ऑपरेशन करुणा, भारत सरकारने सुदानमधून भारतीयाची सुटका करावी. ऑपरेशन कवच, भारत सरकारने लष्करी सायबर सुरक्षेसाठी हे ऑपरेशन राबवले. क्लिअर झालं. आता ऑपरेशन अमानत पाहू. ठीक आहे. ऑपरेशन अमानत आता आपण पाहणार आहोत. तर RPFने प्रवाशांच्या विसरलेल्या वस्तू परत देण्यासाठी हे ऑपरेशन राबवले. यावर दोन प्रश्न कसे बनेल? भारतीय रेल्वे संबंधित कोणते कोणते ऑपरेशन राबवले? तर पहिलं ऑपरेशन, ऑपरेशन उपलब्ध कशा संबंधित आहे की रेल्वे तिकिटांच्या काळाबाजार. एक मिनिट होल्ड करा विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट. ठीक आहे, माफ करा, थोडा घरून कॉल आला होता मला. चला, ऑपरेशन अमानत, RPFने प्रवाशांच्या विसरलेल्या वस्तू परत देण्यासाठी खालीलपैकी असे कोणते दोन ऑपरेशन आहे जे रेल्वे संबंधित आहे तर किंवा RPF संबंधित आहे? एक उपलब्ध आणि ऑपरेशन अमानत. ठीक आहे, चला समजलं तुम्हाला? क्लिअर झालं का?
येस, कसं क्लासच्या मधात जर फोन आला ना तर इश्यू होऊ शकते, त्यामुळे अटेन्शन देण्यात आली. ठीक आहे. त्यानंतर ऑपरेशन मैत्री. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑपरेशन मैत्री. आता ऑपरेशन मैत्री कसे संबंधित आहे? भारत सरकारने नेपाळमध्ये भूकंपानंतर मदत केली. येस, नेपाळ भूकंप संबंधित ऑपरेशन मैत्री आहे. क्लिअर झालं? नेपाळ भूकंपासंबंधित कोणते आहे? ऑपरेशन मैत्री. नेपाळ भूकंपासंबंधित ऑपरेशन मैत्री. ऑपरेशन गंगा. आता ऑपरेशन गंगा काय आहे? तर युद्धात अडकलेल्या भारतीयांना भारतात परत आणणे. आता युद्ध कुठले? युक्रेन. युक्रेन येथे युद्ध झाले होते, त्याच्यामध्ये भारतीय अडकले होते, त्यांना परत आणायचं होतं, म्हणून भारत सरकारने ऑपरेशन गंगा हे राबवले. क्लिअर झाला का? येस. ऑपरेशन त्रिशूल. ऑपरेशन त्रिशूल देशाविरोधी कारवायाविरोधात लष्कराने गुप्तचर संस्थांनी कारवाई केली. देशाविरोधी करणाऱ्या विरोधात लष्कराने गुप्तचर संस्थांनी कारवाई केली. ठीक आहे. त्रिशूल कारवाई किंवा गुप्तचर संस्था असं लक्षात ठेवा. ऑपरेशन अनुबंध. ऑपरेशन अनुबंध कशाशी संबंधित आहे? छत्तीसगडमध्ये नक्षलवादाविरोधात विशेष कारवाई करण्यात आली. बघा कुठे? ऑपरेशन अनुबंध छत्तीसगडमधील नक्षलाविरोधात विशेष कारवाई करण्यात आली. छत्तीसगडमध्ये नक्षलाविरोधात विशेष कारवाई करण्यासाठी भारताने किंवा भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले? तर अनुबंध. ठीक आहे, समजलं? चला समोर जाऊया. ऑपरेशन खफा. ऑपरेशन खफा कशाशी संबंधित आहे? भारत सरकारने परदेशात फसलेल्या महिलांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवले. बघा 2025मध्ये किंवा 2024-25मध्ये अर्थसंकल्पामध्ये महिलांवर जास्त प्रश्न आहे किंवा महिला फोकस केलेल्या आहेत. पहिल्या महिलावर प्रश्न येतो. ठीक आहे, कोणत्या कोणत्या, जसं की सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या किंवा पहिल्या महिला कोण, महिला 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 यावर प्रश्न येतो. आणि ऑपरेशन खफा कशा संबंधित आहे? महिलांना परत आणण्यासाठी आहे. म्हणजे ऑपरेशन खफा लक्षात ठेवा. परदेशात फसलेल्या महिलांना परत आणण्यासाठी कन्फर्म हे ऑपरेशन महत्त्वाचं आहे. ऑपरेशन गार्जियन. ऑपरेशन गार्जियन कसे संबंधित आहे? पॅरिसमध्ये भारतीय विद्यार्थ्यांच्या अपहरणकर्त्याविरोधात कारवाई करण्यासाठी. आता पॅरिसमध्ये भारतीय विद्यार्थी जातात वेगवेगळं शिक्षण घेण्यासाठी, बिझनेसेस करण्यासाठी किंवा शिक्षणच घेण्यासाठी जास्त करून जातात, तर त्यांचे अपहरण या संबंधित जास्त होत आहे, त्यासाठी ऑपरेशन गार्जियन हे राबवलेलं आहे. क्लिअर झालं? चला आता रिव्हिजन घ्यायची विद्यार्थी मित्रांनो.
चला, ऑपरेशन सिंदूर कसे संबंधित आहे? ऑपरेशन सिंदूर भारत सरकारने आतंकवादी हल्ल्याविरोधात ही कारवाई केली. ऑपरेशन नंदिनी कशाशी संबंधित आहे? पश्चिम बंगालमधील लव जिहाद संबंधित मोहीम आहे. ठीक आहे. ऑपरेशन अमरनाथ, अमरनाथ यात्रेची सुरक्षा. ऑपरेशन देवी शक्ती, अफगाणिस्तानमध्ये पुनर्वसन करणे भारतीयांचे. ऑपरेशन उपलब्ध आणि ऑपरेशन अमानत कसे संबंधित आहे? RPF संबंधित आहे. और ऑपरेशन उपलब्ध रेल्वे तिकिटांच्या काळाबाजारासंबंधित आहे. आणि ऑपरेशन अमानत जे प्रवासी प्रवास करतात त्यांचे जे काही विसरलेले वस्तू आहे, सामान आहे, त्यांना परत देण्यासाठी अमानत आहे. ऑपरेशन ध्वस्त जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्याविरोधात लष्करी कारवाई करण्यात आली, त्या संबंधित आहे. ऑपरेशन करुणा, भारत सरकारने सुदानमधून भारतीयाची सुटका करावी. ऑपरेशन कवच, भारत सरकारने लष्करी सायबर सुरक्षेसाठी हे ऑपरेशन राबवले. क्लिअर? जर तुम्ही नोट्स काढत असेल तर काढून घ्या. ऑपरेशन मैत्री, भारत सरकारने नेपाळमध्ये भूकंपानंतर मदत केली. ठीक आहे, हा प्रश्न खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, येऊ शकतो. ऑपरेशन गंगा प्रश्न आलेला आहे MPSC परीक्षेला. युक्रेन युद्धात अडकलेल्या भारतीयांना भारतात परत आणण्यासाठी ही ऑपरेशन गंगा राबवली. ऑपरेशन त्रिशूल कशा संबंधित आहे? लष्कर गुप्तचर संस्थांनी कारवाई केली. ठीक आहे. ऑपरेशन अनुबंध छत्तीसगडमध्ये नक्षल विरोधात, बस एवढं लक्षात ठेवा, छत्तीसगड नक्षल विरोधी ऑपरेशन अनुबंध. ऑपरेशन खफा, भारत सरकारने परदेशात फसलेल्या महिलांना परत आणणे, बघा महिलांना परत आणण्यासाठी ऑपरेशन खफा. आणि ऑपरेशन गार्जियन पॅरिस, एक मिनिट, हा पॅरिसमध्ये भारतीय विद्यार्थ्यांच्या अपहरणकर्त्याविरोधात कारवाई करण्यात आली. क्लिअर झालं? हे ऑपरेशन वन लाईनर होते म्हणून आपण फास्टमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, समजलं? चला समोर जाऊया. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. बघा महत्त्वाचे पुरस्कार आणि ऑपरेशन्स, महत्त्वाचे ऑपरेशन्स. आपण आज सायंकाळी 9 वाजता एक लेक्चर घेणार आहोत, त्यामध्ये समोरची आपण माहिती घेणार आहेत, निधन वार्ता, अहवाल व निर्देशांक आणि ॲप पोर्टल. ठीक आहे, सर्वांनी जॉईन करा रात्री 9 वाजता. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, समोर जाऊया. ठीक आहे, चला ऑल the best, चांगला अभ्यास करा, वेळ कमी आहे, पोलीस भरती आता आहे, महत्त्वाच्या ऑपरेशन्सवर प्रश्न येऊ शकतो, क्रीडा घडामोडीवर प्रश्न येतात, तलाठी आहे आता समोर नगर परिषदची जागा निघणार आहे, बऱ्याचशा एक्झाम 2026ला होणार आहेत, म्हणून आता तुम्ही तयार राहा. चालू घडामोडी टॉपिक चांगला करा, कारण यावर प्रश्न येतो वन लायनर आणि आपण कन्फ्यूज होतो, म्हणून प्रॉब्लेम जातो. ठीक आहे, आपल्या Mindset Program अंतर्गत तुम्हाला महत्त्वाची माहिती पुरवली जाणार. नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना माहिती शेअर करा. चला ठीक आहे, भेटूया उद्याला.